जोरांगे पाटील यांचे मुंबईत सुरू असलेले मराठा आरक्षण आंदोलन हे केवळ राजकीय आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी सुरू असल्याची जोरदार टीका उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे मंत्री पाटील यांच्या या वक्तव्यानंतर मराठा समाजामध्ये रोष निर्माण होण्याची शक्यता आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला एसीबीसी व ईडब्ल्यूएस यामधून आरक्षण दिले होते परंतु मनोज दरांगे यांनी मान्य नव्हते त्यांना केवळ स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये राजकीय आरक्षण हवे आहे यासाठीच त्यांचे आंदोलन सुरू असल्याची टीका केली निवडणूक आणि ज्यांना ज्यांना कुंडी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत अशा पद्धतीने या गोष्टीला फेस करतो मी तुम्ही आता फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक ऍडमिशन नोकरी मिळत नाही त्यासाठी पडताळणी लागते व्हेरिफिकेशन लागतं जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला कुणी दाखला मिळाला पण व्हेरीफिकेशन टिकत नाही त्यामुळे लगेच ह्या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सामान्य एक्स्टेन्शन दिलं तर सामान्य एक्सटेन्शन देतील पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एससीबीसी मध्ये पूर्वीच्या एडब्ल्यूएस मध्ये सगळं होतं काय नव्हतं सांगू तुम्हाला पोलिटिकल आरक्षण आता सगळी जी चालली आहे धडपड ती पोलिटिकल आरक्षणासाठी चालली आम्हाला गावचं सरपंच व्हायचं पण हो ना कायद्याची व्हा नाही व्हायला आणि सहा महिन्याने कॅन्सल होईल मुख्यमंत्री जाणार भेटायला नका जाणार भेटायला अजितदादा मुंडे पवार साहेबांनी सांगितलं का घटनेत बदल करा अजितदादा मुंडे मला जास्त पलत जावला लावू नका देवेंजी मध्ये आणि अजितदादा मध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात ते माणसं जात अजित दादा म्हणजे फटकळ ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणजे बोलायला लावू नका नाही तर सगळं इथे इतिहास तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरात पुतणे आहेत त्यांचे आणि त्याच्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट दादाच होता आता विदुष्ट निर्माण झालं प्रत्येक गोष्ट अजितदा विचारून गेली की नाही दादा सगळं माहिती